आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
खरंच जालना पोलिसांच्या या तपासाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. चौथी मुलगी झाली म्हणून एका महिन्याच्या मुलीला निर्दयी मायबापांनी विहिरीत फेकून दिलं. हा खूनच होता, परंतु ना कोणाची तक्रार ना कुठे वाच्यता. असे असतानाही पोलिसांनी सामाजिक जबाबदारी म्हणून पोलीस प्रशासनाने स्वतःहून ही तक्रार दाखल करून घेतली. कदाचित पहिल्यांदाच असा तपास केला असेल ज्यामध्ये जालना जिल्हा परिषदेच्या सीईओंची देखील मदत घ्यावी लागली, कारण त्यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या आशेचा किरण आणि खरी मदत आशा वर्कर आणि अंगणवाडी मदतनीसांनीच केली, त्यामुळेच हा तपास लागू शकला. कसा केला तपास, कोणी केली मदत, सविस्तर माहिती देत आहेत जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल. आणि विशेष म्हणजे जालना जिल्ह्यात जन्मलेल्या तीन हजार मुलींपैकी पाचशे मुलींच्या घरांची तपासणी करण्यात आली आणि त्यामध्ये हा प्रकार उघडकीस आला. म्हणूनच म्हटलं की यामध्ये खरी झाली मदत ती अंगणवाडी मदतनीसांची आणि ज्यांच्यामुळे हा आशेचा किरण बाहेर आला तो आशा वर्कर्स यांचा. चला तर पाहूयात पोलीस अधीक्षकांनी सविस्तर दिलेली ही माहिती.
जालना जिल्ह्यात चंदनजीरा पोलीस स्टेशन हद्दीत बारा एप्रिल रोजी एका विहिरीत, गाव आहे आसरखेडा, त्या गावाच्या जाणारी रोडवर एका विहिरीत एका लहान बाळाचा शव आहे अशी माहिती भेटली होती. लगेच तिकडे पी आय चंदनजीरा गेले, त्यांनी तो शव बाहेर काढला, इन्क्वेस्ट पंचनामा केला. ते लक्षात आला की मुलगी मुलगी असेल आणि त्यावरून काही घातपात होण्याची शक्यता अशी वाटत होती. पी I postmortem केल्यानंतर डेथ ड्यू टू ड्राउनिंग म्हणजे बुडून मृत्यू झाला असा रिपोर्ट डॉक्टरनी दिला. त्यातून हे कन्फर्म झालं की काहीतरी घातपात झाला असणार आहे त्या लहान बाळासोबत. तर लगेच आम्ही नेक्स्ट डे त्याच्यामध्ये सुओ मोटो murder चा केस दाखल केला स्वयं पोलिसांनी आणि त्याच्यामध्ये तपाससाठी चार टीम करून चंदनजीरा पोलीस स्टेशन, D Y S P जालनाच्या अंडर प्लस एल सी बीची टीम करून त्याच्यामध्ये तपास सुरू होता. त्याच्यामध्ये आम्ही आशा वर्करची पण मदत घेतली. जवळ जेवढी मागच्या तीन चार महिन्यामध्ये लहान मुलं जन्म झाली आहे त्याची पण, आणि त्यांनी चांगले त्याच्यामध्ये डाटा कलेक्शन आणि व्हेरिफिकेशन सुरू केला होता. ते करताना सी सी टी व्हीची मदतीने प्लस आम्ही काय टेक्निकल अनालिसिस केले, काय काही इतर आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की गारवाडी तांडा बावणे पांगरी हे बदनापूर तालुक्यामध्ये पडतो, पण घटनास्थळापासून जवळ आहे. तिकडे एका कुटुंबामध्ये अशी एक लहान मुलीचा जन्म झाला होता एक महिन्या अगोदर, ती आता दिसत नाही आहे. तर लगेच आम्ही तिकडे टीम पाठवून त्याचे आई वडीलला ताब्यात घेतला. त्याची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आला की हा जो आरोपी पिता आहे सतीश पंडित पवार, राहणार वाखरी वडगाव, त्यांनी त्याची मुलीला ही विहिरीमध्ये टाकलेला होता. हे ज्या ज्या दिवशी घटना घडली त्या पिरियडमध्ये तिकडे यात्रा पण सुरू होती मंदिरची, तर त्या गर्दी वगैरेचा फायदा घेऊन त्यांनी तो त्या ठिकाणी टाकण्याचा ठरवला आणि त्याला ही चौथी मुलगी होती असं तो सांगत आहे, पण खरोखरी त्याची एकच मुलगी आहे जो आता दिसत आहे. तर एक अगोदरची पण पहिली मुलगी आठ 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 महिन्याची असताना वारलेली आहे अशी प्रायमरी माहिती भेटत आहे. तर पण ही मुलगी नंतर मुली झाल्यामुळे त्यांनी ही प्रकार केला असं तो सांगत आहे. आई आणि वडील दोघाला ताब्यात घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आम्ही पुढची सगळी सायंटिफिक एव्हिडन्स कलेक्शनपासून सगळी तपास करत आहोत.
त्यांना
त्याच्या ज्याच्यामध्ये आमचे चंदनजीरा पोलीस स्टेशनचे P S I Sanap, P S I Shinde आणि त्याच्या पूर्ण स्टाफनी दिवस रात्र मेहनत केली आणि एकदम ब्लाइंड केस असताना प्लस आपल्याला माहीत आहे कधी कधी कोणी तक्रारदार नाही, तर हलगर्जी कुठलीच ना करताना स्वतःहून इंटरेस्ट घेऊन हा फार तपास केला आणि फार सॅटिस्फाईंग डिटेक्शन. कारण आता वाटत होता की कधी कधी अडू शकतो, कारण क्लूलेस आहे आणि यात्रा झाल्यामुळे बरेच इतर जिल्ह्याचे पण लोक आलेले असेल, पण ही तपासाला सक्सेस भेटलेली आहे आणि दोघे आरोपींनी ताब्यात घेतलेली आहे.
ही मुलगी गायब झाली, अं, याची तक्रार कोणी दिली होती का?
नाही, काहीच तक्रार नव्हती, फक्त शव भेटला होता आम्हाला. त्यातून ज्यावेळी आता गोपनीय माहिती घेण्यास सुरुवात केली आणि आजच आम्हाला राजूर पी एच सीचा पण डाटा भेटला, त्यामध्ये पण आता आमचा मॅच झाला आहे की ती मुलगी जन्म झालेली होती दहा मार्चला, म्हणजे आता हे हा दहा मार्चला ना दहा मार्चला हाच मुलगी तिकडे जन्म झालेली आहे. पण कोणी मिसिंग तक्रार नाही घेत दिली होती. पण ज्यावेळी पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली त्यावेळी आम्हाला असे गोपनीय सूत्रातून माहिती अशी भेटली दोन तीन गावाबद्दल. याच्यामध्ये ज्यावेळी व्हेरीफाय केला तर ही कन्फर्मेशन झाला.
तीन महिन्याची नाही सर मुलगी, एकाच महिन्याची.
सर आता
एकच महिन्याची ओरिजिनली पोस्टमॉर्टम मध्ये दोन तीन महिन्याचा अंदाजा घेतला होता, पण आता कन्फर्मेशन मध्ये एका महिन्याचीच असण्याचा निष्पन्न
हा हो.
सर.
झाला.